नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, मी वंदना दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. नव महाराष्ट्र जिद्दीच्या बळावर केली केला यशाचा प्रवास, हालाकीच्या परिस्थितीवर केली मात. समुद्रपूरची दिव्यांग पायल झाली आरोग्य विभागात अधिकारी. आई वडिलांना अभिमान. माझी मुलगी दिव्यांग असल्यामुळे तिची नेहमी काळजी वाटायची, पण तिने तिच्या कर्तृत्वाच्या जोरावर आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. ती रत्नागिरी जिल्ह्यात आरोग्य विभागात व्यवस्थापन अधिकारी म्हणून रुजू झाली आहे. अडचणींवर मात करून मुलीने नाव कमवले याचा खूप अभिमान असल्याचे पायलचे वडील सुनील व आई सरिता मुंजेवार यांनी सांगितले. समुद्रपूर आई वडील कामाला जाईल तेव्हाच घरी अन्न शिजेल अशी हालाकीची परिस्थिती जाम येथील पायल मुंजेवार हिच्या घरची होती. ती जन्मतः दिव्यांग तरी तिने महागड्या शिकवणी वर्गात धडे न घेताच आपल्या जिद्द व प्रयत्नाच्या जोरावर आरोग्य विभागात अधिकारी होण्याचा बहुमान पटकाविला आहे. पायल मुंजेवार ही जन्मतः दिव्यांग असून ती प्रयत्न आणि मेहनतीच्या जोरावर जिल्हा परिषद आरोग्य विभागात व्यवस्थापन अधिकारी म्हणून रुजू झाली आहे. जाम या छोट्याशा गावातून प्राथमिक शिक्षणाचा प्रवास करत पायल हिने polytechnical in computer engineering, education in computer engineering, L L B in final year या पदव्या मिळवीत तर एथिकल हॅकिंग सॉफ्टवेअर डेव्हलपरमध्ये प्रमाणपत्र मिळवले. हे तिने हे सर्व तिने वयाच्या सत्ताव्या वर्षी पूर्ण केले आहे. धन्यवाद. बातमी आवडल्यास वेगवेगळ्या ग्रुपमध्ये आणि आपल्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन नक्की प्रेस करा. आपल्या सूचना आणि मार्गदर्शन आम्हाला कमेंटमध्ये नक्की पाठवा. जय हिंद. नमस्कार, मी वंदना दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. कायदे कपाटात ठेवण्यासाठी आहेत का? दिव्यांगांसाठीच्या सल्लागार मंडळावरून हायकोर्टाने काढली राज्य सरकारची खरडपट्टी.
मुंबई दिव्यांग हक्क कायदा दोन हजार सोळा अन्वये एका धोरणात्मक भाग म्हणून स्थापन करण्यात आलेल्या राज्यस्तरीय सल्लागार मंडळाची गेल्या काही चार गेल्या चार वर्षात बैठकच झालेली नाही. हे ऐकताच मुंबई उच्च न्यायालयाने राज्य सरकारची चांगलीच हजेरी घेतली आणि या मंडळाने वैधानिक जबाबदारी पार पाडण्या पाडण्यासाठी उचललेल्या पावलांची माहिती सादर करण्याचे आदेश दिले. ईमेलद्वारे मांडण्यात आलेल्या एका प्रश्नावर स्वतःहून दाखल करून घेतलेल्या याचिकेवर सुनावणीदरम्यान न्यायालय चांगले संतप्त झाले. त्याचबरोबर ॲक्सेस टू होम या स्वयंसेवी संस्थांच्या एका याचिकेवरील सुनावणीदरम्यान दिव्यांगांना बस थांबे आणि स्थानके या ठिकाणी काय सुविधा उपलब्ध करून दिल्या याची माहिती राज्य सरकार आणि मुंबई महानगरपालिकेकडे मागितली. बॅरियर फ्री बिल्ट एन्व्हायरमेंट दोन हजार एकवीस या अंतर्गत कोणत्या मार्गदर्शक सूचना आणि संचार सुविधा नियमावली बनवली याबाबतही विचारणा केली. मुंबईतील पदाधिकाऱ्यांवर बसविण्यात आलेल्या बोर्डामुळे व्हीलचेअरचा वापर करणाऱ्या नागरिकांना अडथळा निर्माण झाला आहे, अशा आशयाचा मेल गतवर्षी एका नागरिकाने पाठविला होता. याची कारवाई येत्या तीन महिन्यात पूर्ण होईल अशी माहिती सरकार आणि महापालिका यांच्या वकिलांनी न्यायालयाला दिली. दिव्यांगासाठीचे सल्लागार मंडळ अस्तित्वात असेल तरी त्यावर सरकारी सदस्य आहेत आणि गैरसरकारी सदस्यांच्या जागा रिक्त आहेत, अशी माहिती सरकारच्या वतीने देण्यात आली. या मंडळाच्या दोन हजार अठरा एकोणीसमध्ये दोन बैठका झाल्या आहेत आणि त्यानंतर बैठकच झालेली नाही. हे ऐकून मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय आणि आरिफ एस डॉक्टर यांचे खंडपीठ चांगलेच संतप्त झाले. कायद्याची अंमलबजावणीच करायची नसेल तर असे कायदे बनवताच कशाला? हा कायदा कपाटात ठेवण्यासाठी आहे का, अशी विचारणा न्यायमूर्तींनी केली. धन्यवाद. बातमी आवडल्यास वेगवेगळ्या ग्रुपमध्ये आणि व्हॉट्सअप व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आणि मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन नक्की प्रेस करा. आपल्या सूचना आणि मार्गदर्शनाची आम्ही वाट पाहत आहोत. जय हिंद.